नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या YouTube channel Rising Star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुट पालक बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अशी करा गावरान कोंबड्यांची मार्केटिंग. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता अशी करा गावरान कोंबड्यांची मार्केटिंग, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण गावरान कोंबड्यांची मार्केटिंग कशी करावी की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करण्यासाठी आपल्या सर्व कुक्कुट पालक बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की माय बाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुट पालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य वाचा ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा.
यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता अशी करा गावरान कोंबड्यांची मार्केटिंग. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता अशी करा गावरान कोंबड्यांची मार्केटिंग. पण गावरान कोंबड्यांची मार्केटिंग कशी करायची, गावरान कोंबड्यांची मार्केटिंग करत असताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या याबद्दल सविस्तर माहिती देणारी ही सिरीज आहे, ज्याच्यामध्ये मार्केटिंगचा पहिला व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत की गावरान कोंबड्यांची मार्केटिंग करत असताना सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट कोणती, आणि जर ही गोष्ट यशस्वीपणे आपण पार पाडली तर 100% आपल्याला गावरान कोंबड्यांची मार्केटिंग होताना अडचण येणार नाही. तर मित्रांनो, गावरान कोंबड्यांची मार्केटिंग कशी करावी यासाठी सर्वात महत्त्वाचा हा पहिला व्हिडिओ आहे. असे अनेक व्हिडिओ यानंतर येणार आहेत, कारण ही मार्केटिंगची सिरीज आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल होता, सर आम्ही तुम्ही जेवढं म्हणू तेवढं प्रोडक्शन घेऊ, तुम्ही जेवढं म्हणाल तेवढं उत्पादन करू, पण आमच्या छान मार्केटिंग होत नाही, कारण आम्हाला बोलता येत नाही. आणि असं मानल्या जातंय, असं म्हटल्या जातंय की ज्याला बोलता येतंय त्याची माती पण विकते, ज्याला बोलता येत नाही त्याचं सोनं पण विकत नाही. पण घाबरू नका, तुमची आवाज मी बनणार, तुमच्यासाठी मार्केटिंग मी करणार. पण मार्केटिंग करत असताना काही महत्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो, या गोष्टी आपल्याला इथं फॉलो कराव्या लागणार आहेत. तर हे मी एक एक करून तुम्हाला समजावून सांगणार आहे, त्यामुळे भीती बाळगू नका. 100% आपल्या गावरान कोंबड्यांची मार्केटिंग होणार हे पकडून चला. मार्केटिंग बद्दलची हा अपडेट तुम्हाला देणारच. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की याच महाराष्ट्र राज्यामधील जी पावनभूमी आहे तर याच्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाला गावरान कुक्कुटपालन करायचे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा देखील आहे. पण त्यांना त्या ठिकाणी कोंबडीवर येणारे आजारच माहित नाहीत. आजार आल्यानंतर धावपळ होते, तोपर्यंत कोंबड्या एक्सपायर होतात. त्यामुळे त्यांना पाहिजे ट्रेनिंग, त्यांना पाहिजे मार्गदर्शन. आणि या अंतर्गत रायझिंग स्टार परभणी आता तुम्हाला ट्रेनिंग देणार आहे. रायझिंग स्टार परभणी अंतर्गत तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. पण हे मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी मित्रांनो करायचंय काय, कसं असणारे मार्गदर्शन एका मिनिटात समजावून सांगतो. तर याच्यामध्ये आमची संकल्पना आहे की उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला संपूर्ण सहाय्यता केली जाणार. याच्यामध्ये पहिली गोष्ट मित्रांनो, उत्पादनावरील जो खर्च आहे तो पहिले कमी केला जाणार. म्हणजे कोंबडीवरील खाद्याचा खर्च मित्रांनो या ठिकाणी कमी केला जाणार. खाद्यावरचा खर्च कमी करत असताना कोणत्या कोणत्या नवीन संकल्पनांचा वापर करायचा याबद्दल माहिती दिली जाणार, जसं की BSF, त्यानंतर अजोला कल्चर, त्यानंतर हायड्रोफोनिक लार्वा, त्यासोबत उकिरडा व इतर असणाऱ्या विविध संकल्पना. त्यासोबत आपल्याला दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की फक्त आम्ही खाद्य खर्च कमी करत नाहीत, तर कोंबडीवर रोग येण्या अगोदर संपूर्ण मार्गदर्शन करतो आणि त्यानंतर रोग येऊच नाही म्हणून औषधं दिली जातात. कोंबडीचं लसीकरण, पिल्लांचं लसीकरण वेळोवेळी केलं जाते. एवढं करून सुद्धा कधी रोग जर कोंबडीवर आला तर हा रोग रोखण्यासाठी, हा आजार रोखण्यासाठी तात्काळ तुम्हाला उपाय सुद्धा दिला जातो. म्हणजे कोंबडीवर रोग येऊ न देणे आणि आल्यानंतर त्याला तात्काळ रोखणे ही सुद्धा मदत केली जाते. त्यानंतर मित्रांनो इन्क्युबेटर मशीन म्हणजे आधुनिक तंत्र म्हणजे हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादनासाठी केली जाणारी मदत आणि त्याचबरोबर चांगली मशीन कुठून घ्यायची, कधी घ्यायची, कशी घ्यायची याबद्दल सुद्धा मार्गदर्शन. आणि सरते शेवटी मित्रांनो तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंड, गावरान पिल्लू यांच्या मार्केटिंगसाठी अतोनात मेहनत करून तुमच्यासाठी विक्रीचे सगळे दालनं उघडी करून देण्याचा हा आमचा छोटासा मानस. तर यानुसार उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही तुम्हाला मदत करणार. तर आमच्यासोबत जोडलं जायचं असेल, ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर तिथं फोन उचलतील. फोन उचलल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला सरांच्या ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचं आहे. मग ते तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता टाईप करून टाकायला सांगतील आणि त्यानंतर फोनपे, गुगल पे नंबर 8265088460 दिला जाईल आणि त्या नंबर क्रमांकावरती 500 रुपये मासिक शुल्क भरायचे मित्रांनो. एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि तुम्हाला सगळी मदत केली जाईल. या मदती अंतर्गत दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 वर कॉल करून तुम्हाला प्रश्नांची उत्तर मिळतील. आणि दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मित्रांनो माझं ऑनलाईन सेशन असते, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एंट्री मिळते मित्रांनो, ज्यामुळे पहिले लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन, प्रश्न उत्तर, यामुळे तुमच्या मनात कसल्याही प्रकारचा डाऊट या ठिकाणी राहत नाही. तर नशीब पालटणारी संकल्पना एकदा विचार करून बघा आणि आमच्या ट्रेनिंग प्रोग्रामसोबत तात्काळ जॉईन व्हा. वाट बघतोय तुमची, या रविवारी काय भेट होईल आपली. माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून असेल तर 8421826262 जरूर एक कॉल करा. तर बघा मित्रांनो, आता मार्केटिंग करायची. आता मार्केटिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मार्केटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असते? मार्केटिंग नसते तर प्रोडक्ट. म्हणजे काय की आपल्यापाशी असणारी वस्तू. जर आपल्यापाशी असणारी वस्तू ही क्वालिटीची असेल तर मार्केटमध्ये यायला वेळ लागेल, पण मार्केटमध्ये पसरायला वेळ लागणार नाही. म्हणून जर तुम्हाला मार्केटमध्ये मार्केटिंग सोयीस्कर करायची असेल तर पहिल्यांदा आपल्या प्रोडक्टवर लक्ष केंद्रित करा. म्हणजे आपल्यापाशी असणारी कोंबडी, कोंबडा आणि त्यांच्यापासून मिळणारी अंडी व पिल्ली ही प्युअर गावठी आहेत काय.
जर याच्यामध्ये एकदा तुम्ही यशस्वी झाले तर सुरुवातीला अडचण होईल पब्लिसिटी करताना, पण एकदा पब्लिसिटी झाली तर तुम्हाला परत परत पब्लिसिटी करण्याची आवश्यकता इथं नाही. म्हणून आपल्याला जर मार्केटिंग करायची असेल तर पहिल्यांदा क्वालिटी, म्हणजे आपल्या असणाऱ्या गावरान कोंबडीमध्ये 1% सुद्धा डायआउट नसायला पाहिजे, याची काळजी घ्यावी लागेल. आता त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर लक्षात घ्या मित्रांनो, ही गोष्ट झाली क्वालिटीची, पण यासोबत सगळ्यात महत्त्वाची दुसरी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल मित्रांनो, की क्वालिटी तर देऊ आपण, पण क्वालिटी देऊनच चालत नाही. काय जण काय करतात की फार्म बनवतात कशासाठी, बाबा फक्त मी गावरान कोंबडी विकणार, फक्त बाबा मी गावरान कोंबडा विकणार, फक्त मी गावरान अंडी विकणार, फक्त मी गावरान पिल्ले विकणार. अशानं व्यवसाय होत नाही. व्यवसायात जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुम्हाला गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल आणि गावरान अंडी सगळंच विकावं लागेल. मला सांगा, एक किराणा दुकान आहे, त्या किराणा दुकानामध्ये समजा अर्धा माल मिळतो, अर्धा माल मिळत नाही. दोन तीनदा गेले, तुम्हाला आवश्यक असणारा माल मिळाला नाही तर तुम्ही त्या किराणा दुकानावर जाल 100% नाही, तुम्ही तिथून कोसभर लांब जाताल, पण त्या दुकानावर आणताल. कधी कधी काय होईल की त्या दुकानावर माल असला तरी तुमच्या मनात साशंकता आहे की तिथं गेलो माल मिळाला नाही तर माझी विनाकारण चक्कर होईल, मी थोडं दूर जातो, पण जिथं सगळा माल मिळतो तिथून आणतो. आणि ही आहे कस्टमरची मेंटॅलिटी, कस्टमरची मानसिकता ओळखा, ग्राहकाची मानसिकता ओळखा की ग्राहकाला सगळं एका ठिकाणी पाहिजे. जर एका ठिकाणी सगळं मिळत असेल तर तुम्हाला मार्केटिंगमध्ये काहीही अडचण पडणार नाही. म्हणून हा विचार सोडून द्या की मी फक्त अंड्यांसाठी फार्म तयार करेल, मी फक्त पिल्लांसाठी फार्म तयार करेल, मी फक्त कोंबडीन कोंबडे विकेल, अशानं जमणार नाही. सर्वात पहिली गोष्ट, जेवढी विकतील तेवढी अंडी विका, जेवढी विकतील तेवढी पिल्लं विका, जेवढी विकतील तेवढी कोंबडी आणि कोंबडे विका. असं जर केलं तर 12 महिने तुमच्या फार्मवर रंजक राहील मित्रांनो इथं कस्टमरची, म्हणजे भविष्यात अडचण पडणार नाही. मला सांगा मित्रांनो, 10 रुपयाला तयार होणार अंड आपण त्या ठिकाणी विक्री केलं तर 10 रुपये मिळतात. यापैकी जेवढा माल शिल्लक राहील तेवढा माल इन्क्युबेटर मध्ये टाका. इन्क्युबेटर मध्ये 21 दिवसानंतर जेव्हा पिल्ल निघतील तर एक गावरान कोंबडीचं पिल्लू हे 50 रुपयाला जाते. 50 रुपयाच्या या पिल्लाला जेवढी होईल तेवढी एक दिवसाची विक्री करून टाका. त्यानंतर एका दिवसाच्या या पिल्लाला एक महिन्याचं जेव्हा कराल मित्रांनो तेव्हा त्याचा रेट 100 रुपये होतो. मग जेवढी विकतील तेवढी पिल्ल 100 रुपयाने विका. त्यानंतर कोंबडी बनल्यानंतर 400 ते 500 ला कोंबडी जाते आणि 500, 700, 800, 900, 1000 ला या ठिकाणी कोंबडा जात असतो.
काही जणांना वाटेल कुठं 10 रुपयाचं अंड विकत बसू, जाऊ दे, याच्यापेक्षा मी काय करतो 21 दिवस थांबून पिल्लूच विकतो. नाही नाही, आणखीन एक महिना थांबतो आणि 100लाच विकतो, आणखीन थांबतो कोंबडी म्हणून 500ला आणि कोंबडा म्हणून 1000लाच विकतो. पण लक्षात घ्या, लोभ वाईट असतो, त्यामुळं जे होतंय ते होऊ द्यायचं. मार्केटिंगमध्ये एकतर्फी राहिला तर अडचण येईल, त्यामुळं जेवढी अंडी विकतील तेवढी विका, शिल्लक राहिलेल्या अंड्यांना मशीनमध्ये टाका. एक दिवसाचं पिल्लं करून विका, एक दिवसाचे जेवढे पिल्ले विकतील तेवढे विका, शिल्लक राहिलेली एक महिन्याची करून विका, एक महिन्याची शिल्लक जेवढी राहतील तेवढी विका आणि बाकी शिल्लक राहिलेली जी आहेत ना त्यांना कोंबडी आणि कोंबडा म्हणून तयार करून मग विका. असं जर केलं तर मार्केटिंगमध्ये अडचण पडणार नाही. कधी कधी काय होत असते मित्रांनो की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अंड्यांची विक्री होत नाही. लक्षात घ्या, अंडे घेतली, मशीनमध्ये टाकली, पिल्लं निघाली, ही पिल्लं 5.5 ते 6 महिन्याला अंड्यावरती येतात, तेव्हा हिवाळा येतो, त्यावेळेस कोंबडी दाम दुप्पट, कोंबडा दाम दुप्पट जातो आणि अंड 10चं 20ला जात असते. मार्केटिंगची हीच तर स्ट्रॅटर्जी मित्रांनो, value addition with the situation हे जमलं पाहिजे. म्हणजे की आपल्याला कधी काय आणि कशा पद्धतीने विकायचं हे कळालं पाहिजे मित्रांनो. त्यामुळं आपल्या फार्मवर जर अंडे बघायला कोणी आलं खरेदीसाठी तर अंडे बघल, पण संग पिल्लं घेऊन जाईल, पिल्लं घेण्यासाठी येणारा अंडे घेऊन जाईल. अंडे आणि पिल्लं बघण्यासाठी आलेला व्यक्ती कोंबडी आणि कोंबडे घेईल. हे तर आहे मार्केटिंगचा थंब रूल की एकासाठी बस नाही, 10साठी बस नाही, मग कशाला एकाचीच विक्री करत बसायची, सगळंच विकूत ना, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी 100% फायदा. म्हणून 10पेक्षा 50 वालं पिल्लू भारी, 50 वाल्या पिल्ल्यापेक्षा एका महिन्याचं 100 वालं पिल्लू भारी, 100 वाल्या पिल्ल्यापेक्षा 1000 वाला कोंबडा भारी असं म्हणल्यानं जमणार नाही. जसं जसं होईल तसं तसं होऊ द्या आणि टप्प्या टप्प्यानं अंडे पण विका, पिल्ले पण विका, कोंबडी पण विका, कोंबडा पण विका. जेव्हा या चारही गोष्टी तुम्ही कराल तर जगातील कोणती शक्ती तुम्हाला मार्केटिंग करण्यापासून रोखणार नाही. जगातील कोणती शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करणार नाही. फक्त अट एकच आहे की आपल्यापाशी असणारी कोंबडी गावरान कोंबडा गावरान म्हणजे ओरिजिनल ब्रीड असायला हवं. नाहीतर सोन्याच्या नावाखाली पितळ जर विकत बसला तर हे विकल्या जाणारं जे पितळ आहे ते पितळ उघडं पडल्यासारखं होईल आणि जास्त काळ आपलं रेप्युटेशन राहणार नाही. आणि एकदा नाव बदनाम झाल्या या व्यवसायात तुम्ही सोनं जरी विकायला काढलं तर त्याला पितळाचा म्हणजे मातीमोल भाव येत असतो. तर ही आहे पहिली गोष्ट मित्रांनो. आणि याच गोष्टी मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये सांगत असतो की बाबांनो क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज नको रे. बाबांनो हे सांगतो की त्यांना आपल्याला गावरान कोंबडी नाही तर गावरान कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले सगळंच विकायचे. जर अशा पद्धतीनं गेलो तर 100% होईल या ठिकाणी फायदा. म्हणून आपल्या फार्ममध्ये सगळे प्रोडक्ट विक्रीसाठी आणा, क्वालिटीचा प्रोडक्ट तयार करा. जगातील कोणतीच शक्ती लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला वंचित करू शकणार नाही.
आणि त्याचबरोबर मित्रांनो, या ज्या गोष्टी आहेत या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, ज्या चुका तुमच्याकडून होण्यापूर्वी मी त्या ठिकाणी मार्गदर्शन ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये करतो. त्यामुळे माझ्यासोबत शेकडो कुक्कुटपालक बांधव जोडले गेले तर आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. खरं सांगा, तुम्हाला नाही वाटत का हो की आपण एखादा फार्म टाकावा, आपण पण लाखोंचा निव्वळ नफा कमवा? वाटतंय, मग थांबलात कशाला? आमच्या ट्रेनिंग प्रोग्रामसोबत व्हा ना जॉईन. ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जॉईन होण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला आमच्यासोबत मी जोडले त्या ठिकाणी जाणारे मित्र म्हणजे आमच्यासोबत जॉईन करून घेईल आणि त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना आमच्या ट्रेनिंग प्रोग्रामसोबत जॉईन व्हायचे त्यांनी 8421826262 वर कॉल करा. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं, मग ती पुढची प्रोसेस तुम्हाला समजावून सांगतील. याबरोबरच मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड टाईप करून पाठवा. बस एवढं आलं की मी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लखन सरांना जॉईन करायला सांगतो, ज्यामुळे तुम्ही मार्केटिंगसाठी असणारी अडचण आणि सोल्युशन दोन्ही प्राप्त करू शकाल आणि अडचणीचं सोल्युशन निघत राहील. आणि स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मोफत आहे, जास्त काही फीस वगैरे देण्याची गरज नाही, म्हणजे 0 रुपयात तुम्ही जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये इथे जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तरी देखील काही समस्या, काही अडचणी असतील कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येत्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. मार्केटिंगच्या सिरीजचा हा पहिला भाग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत जरूर शेअर करा. आवडला असणार हा व्हिडिओ, त्यामुळे लाईक तर केले, शेअर पण केले, पण सबस्क्राईब प्रत्येक वेळी राहून जाते. त्यामुळे सबस्क्राईब करण्यासाठी आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.